जो तो सही है तो आदमी नहीं करता आज मुंबई पुण्यात जात असताना बारामती जात असताना ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे मालकमंत्री अगर मी अतिथे डबोवाचं विमानाच्या अपघातामध्ये असं मिळत झालं तर दर मी बाकी जेव्हा समजली किंवा अतिशय विश्वासच नसत नाही अशी वेगवेगळ्या होती ज्या व्यक्तीमत्वाचं सवंतपुर जिल्ह्यामध्ये आज पंधरा वीस वर्ष जे त्याचे निर्णय घेत असताना मनापासून समाज सर्वपणे समाजाला वेळ दिला ही समाजासाठी वेळ देत असताना आज प्रवास करत असताना त्यांचा दुर्दैवी दिली मृत्यू असा झालेला आहे या मृत्यू झाल्यानं संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये स्वतः पसरलेली आहे आम्ही सर्व राजरीकर ग्रामस्थ उंचावत ग्रामस्थ आता तुम्ही पक्ष डावटी आणि सर्व आम्ही मंत्रीमंडळी या ठिकाणी अजित अजितदादा पवार यांना संबंधित समर्पित करण्यासाठी त्या ठिकाणी जमिनीला होती तर नेता होणं सोपं नाही हे आजच्या दुर्दैवी आपल्या कारण स्पष्ट होतं आता समाजासाठी देह जिजवावं लागतो दे समाजासाठी वेळ द्यावा लागतो आणि अशाच प्रकारच्या या दुर्घटनेनं पूर्ण एकदा आदरेखीच चालू कारण की समाजसेवेला परत हाती घेतलेली माणसं आज पुणे जिल्ह्यामध्ये अनेक त्यांचे लोक निर्णय जर आपण पाहिलं तर जर माणसाच्या मनामध्ये भर करणारं हे व्यक्तिमत्व होतं असं या व्यक्तिमत्वाचं झाल्यानं संपूर्ण गोष्टीला गावाचं संपूर्ण गावाती शोकाळ पसरलेली आहे सभरित्य मंडळी त्यांच्या प्रती सद्भावना व्यक्त करून बापूर्ण श्रद्धांजली संबोधित करतात आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रदान्य आदिताव पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला मला सकाळी कळायला प्यायला मिळते पण मला माहिती दोनदा तस्करी घरी येऊन मला कसा सांगायला हवा त्याची पाहिजे सुरुवातीला नव्हती म्हणजे आजी दादा एक कंखायोगी होत आणि प्रशासनावर एकदम पकड असलेलं आणि ज्याने शिंदे त्यांचे हातून बरेचसे झाले त्यांच्या काही असतील जे कुणी कार्यकर्ते गेले ज्या नेत्याचं काम कुठल्याही पक्षाचे गेले तरी दादा काम ते काम पाहून तातडीनं तेव्हा मार्गी लावायचं काम आजितदाला करायचे आठ वेळा उपमुख्यमंत्रीपद त्यांनी घोषवलं आठ वेळा आणि ते काम करीत असताना संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांची पकड होती ती कुठल्याही तालुक्यात जिल्ह्यात गेल्यानंतर त्या परिसरातील सर्वपक्षीय लोक दादांना भेटायला जायचे आणि दादा त्याचं नाव दादा तसेच दादा होते याचा अनुभव मला निजळून आलेला आहे माझे दादांचे संबंध फार जवळचे होते आधी कधी मी फोन केला बोला रेपराव म्हणजे आणि आत्ता मध्येच चार सहा महिन्यापूर्वी मी आता फोडीला आले होते एम एस सी बीचं उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आले होते तिथे विचारलं मला पी ए फोन केला राजू तुझं बोलणार नाही आली माहितीच नाही माहिती मला काय आनंद केले आहेत म्हणजे असे संपूर्ण महाराष्ट्राला जे दुःख झालेले आहे ते दुःख कमी होणार नाही कारण असा नेता मिळणे नाही प्रशासनावर भक्कम पकड असलेला आणि शासकीय कामाच्या संदर्भामध्ये एक चांगली जाण असणारा अभ्यास असणारा असा नेता आहे आणि तेव्हा सभेला चालले होते बारामती म्हणजे त्यांचं गाव बारामती आणि बारामतीतच घटना करावा फार भूल गोष्ट आहे आजही संपूर्ण महाराष्ट्र तिकडलेलं आहे सगळ्या पक्षाचे सगळ्या मंडळीतून आलेले एके मंडळी खासदार आमदार आणि पवारसाहेब ऍडमिटेड त्यांच्या तब्येतीमध्ये त्याला जे दादांच्या राहण्यानं मला मुक्त झाले मुक्त त्यांच्याची ताकद आता मराठी म्हणजे मी नामी गावातील तमाम सर्व फे पैसेज मी गां भाव पूरे

thank mm -hmm. you बाकीच्या बघ थोडे थोडे बाहेर थोडे कमीच आणि बाहेर ஏன் அப்படி முடியாது ஓ ஏன் புடி तो गाना खडेया हम येना पुडूगा डीप शो रेस्टे तो स्टकुलो रे ना देना कुछ बोल रे एट बंद रे छोड़ दो चुप कर मत